गुढीपाडव्याचा सण आहे आणि गुढीला गोडाधोडाचा नैवेद्य घरोघरी दाखवला जातो. मात्र यावर्षी गुढीला कोणता नवीन नैवेद्य दाखवावा असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये रताळ्याची खीर कशी करावी या संदर्भात सांगणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
गुढीपाडव्याचा सण आहे, त्यासाठी गोडाचा नैवेद्य काय करायचा हा प्रत्येक गृहिणीला विचार पडत असतो. त्यामुळे मी इथे रताळ्याची खीर करून दाखवणार. रताळ्याच्या खिरीसाठी आपल्याला प्रथम रताळी उकळून सोलून घ्यायची आहे. 2 रताळी मी इथे घेतलेली आहे. हे साखर आपल्याला अंदाजानुसार घ्यायची आहे, तुम्हाला किती गोड पाहिजे त्यानुसार साखर इथे घेऊ शकता. त्यामध्येच वेलची पूड घेतली आहे मी. खीर म्हटलं की दूध आलंच, त्यासाठी एक पेला दूध घेतलेलं आहे, 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे, खोबरा किस घेतला आहे आणि इथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, काजू बदाम आणि आपण तुम्हाला जे लागते ते आपण इथे अजून वाढवू शकता. त्यासाठी आपल्याला ही रताळी आहे ही मॅश करून घ्यायची आहे, ही चांगली एकजीव करायची आपल्याला. हाताने पण आपण ही रताळी मॅश करू शकतो. त्यासाठी सर्वप्रथम आपण इथे 2 चमचे साजूक तूप टाकूया. तूप इथे गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण हे मॅश केलेला रताळी घालूया. ही खीर आपल्याला लालसर होऊ द्यायची नाही आहे, ही खीर आपल्याला पांढरीच ठेवायची आहे. त्यामुळे आता हे इथून परतून झालेलं आहे. 2 ते 3 मिनिट इथे मी परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण दूध टाकूया, साखर आणि वेलची पूड पण टाकून देऊया. प्रकारे आता हे आपल्याला दुधामध्ये छान मिक्स करून याला एक उकळी येऊ द्यायची आहे. एक उकळी येतपर्यंत याला इथे शिजू द्यायचं. यामध्ये गुठळ्या राहता कामा नये, गुठळ्या पूर्ण दुधामध्ये फोडून घ्यायचे आपल्याला चमच्याच्या सहाय्याने आणि याला एक आता उकळी येऊ देऊया आपण. खिरीला आपल्या आता एक उकळी आलेली आहे आणि आपली खीर इथे आता तयार आहे. हे बघा, आता आपल्याला एवढी घट्ट ठेवायची आहे, फार पातळही नाही आणि खूप घट्ट पण नाही, एवढी घट्ट आपल्याला ती खीर ठेवायची आहे. खोबरा किस टाकून देऊ, थोडे थोडे ड्रायफ्रूट टाकून देऊ. खीर इथे आपली आता तयार आहे. आता आपण इथे गॅस बंद करूया. थंड झालेली आहे ती आता आपण काचेच्या बाउलमध्ये सर्व केलेली आहे. इथे आता आपण याला सजवायला आपले काजू बदाम आणि खोबरा किस आहे तो इथे थोडा थोडा वरून टाकून आपली खीर इथे रेडी आहे. ही खीर आपल्याला उपवासाला पण चालते आणि नैवेद्याला पण आपण याला करू शकतो.
तर अशा प्रकारे अगदी सोपी पद्धतीची आणि 5 ते 10 मिनिटात बनवून तयार होणारी रताळ्याची खीर तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करून बघा.